नमस्कार मित्र हो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे अनुदान वाटप करण्यासाठी 88 कोटी 74 लाख रुपये अनुदान वितरणासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे अनुदान वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रो हो, मागील वर्षी नोव्हेंबर व डिसेंबर 2023 मध्ये अवकाळी पावसामुळे परभणी जिल्ह्यातील 580 गावांमधील 2,31,787 शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचे नुकसान झालेले होते आणि यासाठी शासनाकडून 130 कोटी 80 लाख रुपये निधी नुकसान भरपाई म्हणून वाटप करण्यासाठी जानेवारीमध्येच मंजुरी देण्यात आलेली होती. आणि या निधीमधून आता मित्र हो, 88 कोटी 74 लाख 70 हजार रुपये अनुदान वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हे अनुदान आता परभणी जिल्ह्यातील 1,68,891 शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. आणि सध्या मित्र हो, 130 कोटीपैकी 88 कोटी रुपये निधी जरी वाटप करण्यात येणार असला तरी उर्वरित अजून जवळपास 42 कोटी 5 लाख रुपये निधी जो आहे तो देखील वाटप केला जाणार आहे आणि त्यासाठी 62,000 पेक्षा जास्त शेतकरी हे पात्र केले जाणार आहेत. पण सध्या जे मित्र हो, 88 कोटी 74 लाख रुपये परभणी जिल्ह्यातील 1,68,000 शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांमधील किती गावातील किती शेतकऱ्यांना किती निधी वितरित केला जाणार आहे हे देखील आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. तर यातील मित्र हो, पहिला तालुका आहे तो म्हणजे परभणी. परभणी तालुक्यातील 65 गावांमधील 31,783 शेतकऱ्यांसाठी 21 कोटी 62 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर जिंतूर तालुक्यातील 169 गावांमधील 15,269 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 19 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर सेलू तालुक्यातील 30 गावांमधील 14,003 शेतकऱ्यांना 6 कोटी 13 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर मानवत तालुक्यातील 53 गावांमधील 28,848 शेतकऱ्यांना 13 कोटी 25 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर पाथरी तालुक्यातील 31 गावांमधील 8,414 शेतकऱ्यांना 4 कोटी 34 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर सोनपेठ तालुक्यातील 54 गावांमधील 22,398 शेतकऱ्यांना 8 कोटी 30 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर गंगाखेड तालुक्यातील 42 गावांमधील 979 शेतकऱ्यांना 95 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यानंतर पालम तालुक्यातील 42 गावांमधील 14,260 शेतकऱ्यांना 6 कोटी 64 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे.
तर पूर्णा तालुक्यातील 94 गावांमधील 32,937 शेतकऱ्यांना 16 कोटी 27 लाख रुपये अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील 1,68,000 शेतकऱ्यांना 88 कोटी 74 लाख रुपये हे अनुदानाचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे परभणी जिल्ह्यामध्ये मागील वर्षी नोव्हेंबर व डिसेंबर 2023 मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. या नुकसानीचे नुकसान भरपाईचे अनुदान वाटपासाठी आता मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील मित्रो, ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्रो हो, बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं देखील वाटप केलं जात आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं आहे का? आपल्याला पीक विमा मिळालेला आहे का? मिळाला असेल तर कोणत्या पिकाचा पीक विमा आपल्याला मिळालेला आहे हा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्र हो, या संदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.